कौन कहता है भगवान खाते नहीं, माँ यशोदा के जैसे तुम खिलाते नहीं. जर प्रेमाने भगवान परमात्माला खाऊ घातलं तर भगवान परमात्मा खातो सुद्धा. भगवंताला प्रेमाने नाचायला लावलं तर गोपिकांसाठी भगवान परमात्मा नाचले सुद्धा. शबरी मातेचे उष्टे बोर सुद्धा भगवान परमात्माने घातले. पण त्याच्याकरिता मनामध्ये भाव असावा लागतो. तो शुद्ध भाव ज्याच्या अंतःकरणात असेल त्या शुद्ध भावाने भगवंताला पाणी जरी अर्पण केलं, पत्रम पुष्पम फलम तोयम, भगवंत स्वतः गीतेमध्ये सांगतात की भावाने मला पाणी जरी समर्पित केलं, फुलं जरी समर्पित केलं, पान जरी समर्पित केलं तरी मी त्याचा स्वीकार करत असतो. म्हणून देवाकारणी भाव तस्मात असं साधू संतांनी सांगितलं की भगवंताला फक्त भाव पाहिजे, काही न लगे एक भावाची कारण, तुकोबाराय म्हणतात.